अंधश्रद्धा निर्मूलनवाले shyam_manav आजकाल विविध ठिकाणी राजकीय कार्यक्रम घेऊन मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. म्हणजे मस्त चालू आहे त्याचा कार्यक्रम. पण त्याचा आज एक व्हिडिओ सोशल माध्यमावर जे आलाय बॉ, मला आला तसा मी तुम्हाला दाखवून राहिलो. याच्यात त्यानं अमरावती जिल्ह्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू_देशमुख याच्यावर एक वेगळाच आरोप केला आहे आणि या आरोपाच्या माध्यमातून त्यानं काय काय बोलले तुम्ही ते पहिल्यांदा ऐकून घ्या. म्हणजे कसं आहे तुम्हाला ते समजेल की बुवा नेमकं यानं काय आरोप केला, तर हा आरोप काय तुम्ही ऐकून घ्या पहिले.
सर, अ, बबलू_देशमुख यांनी अ, बच्चू कडूंच्या विरोधात बोलण्यासाठी अ, तुमची सभा रद्द केल्याचा आरोप तुमच्यावर होतोय. काय याच्यामध्ये तथ्य आहे आणि स्लीपर सेल, भाजपचे काही स्लीपर सेल काँग्रेसमध्ये असल्याचंही तुम्ही म्हणताय, काय नेमकं याच्या मागचं काय सांगा?
अ, पहिला मुद्दा असा की लोकसभेच्या आधी या पद्धतीची सभा त्या ठिकाणी ठरणार होती आणि आता तर ठरलेली सभाच रद्द झालेली आहे. त्यासाठी मला अट घालण्यात आलेली होती असं माझ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला बच्चू कडूच्या विरुद्ध बोललंच पाहिजे. म्हटलं असल्या अटी मी ऐकत नाही, कोणत्याही अटीच्या आधारावर मी बोलत नाही, मी काही कोणाची सुपारी घेऊन कधी काम करत नाही. बच्चू कडू माझे मित्र आहेत आणि ते वेगळ्या पक्षामध्ये असल्यामुळं आणि इंडिया आघाडीला निवडून द्या असं जाहीररित्या मी आवाहन करतोच आहे, एवढं माझ्यासाठी पुरेसं आहे. आता राहिला दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ते कोण कोण स्लीपर सेल आहे, कसे काय आहेत. त्यांच्यापैकी काही लोकांना असं वाटतं की आपल्याला बी जे पीच्या मतांची मदत व्हावी आणि म्हणून ते विचारधारा सोडून बी जे पीच्या विचारधारेचं प्रोत्साहन करतात किंवा विचारधारेला मदत होईल या पद्धतीनं वागतात किंवा बी जे पीला डायरेक्टली मदत होईल या पद्धतीनं वागतात. असे अनेक स्लीपर सेल्स काँग्रेसमध्ये आहेत आणि म्हणूनच काँग्रेसची आजची ही अवस्था झालेली आहे. राहुल गांधी ज्या पद्धतीनं काँग्रेसचं शुद्धीकरण करू इच्छित आहेत, घटनेतल्या मूल्यांबाबत ते ज्या पद्धतीनं आग्रही आहेत, त्यामुळे जर खऱ्या अर्थानं या देशामध्ये पुन्हा राज्यघटना रिस्टोअर व्हायची असेल, लोकशाही नीटपणे नांदायची असेल, तर असले बी जे पीच्या विचारधारेला आणि बी जे पीला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणारे काँग्रेसमधले स्लीपर सेल्स हे हकलले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं काँग्रेसचं शुद्धीकरण होणार आहे. आणि ज्यांनी या देशाची राज्यघटना निर्माण केली ते या देशाची राज्यघटना खऱ्या अर्थानं रिस्टोअर करू शकणार आहे. म्हणून त्या गोष्टीमध्ये आम्हाला रुची आहे आणि रस आहे. बेसिकली माझ्या कार्यकर्त्यांनी एवढंच सांगितलं की त्यांना असं वाटतंय की त्यांना बी जे पीची किंवा बी जे पीची विचारधारा मांडणाऱ्या अनेक लोकांची मतं मिळणार आहेत आणि shyam_manवांची सभा जर इथे झाली तर ते बी जे पीवर अटॅक करतात आणि त्यामुळे ती आपली मतं जातील असं त्यांना वाटतं. काँग्रेसच्या एखाद्या माणसाला जर असं वाटत असेल तर मला ते अतिशय काँग्रेसच्या विचारधारेकरता घातक आहे असं वाटतं.
तर shyam manav हे काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख याच्यावर काय बोलले हे तुम्ही ऐकलं. यावर मी जे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहेत बबलूभाऊ याची प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न केला तर ते म्हणत बाबा सध्या आम्ही दौऱ्यावर आहोत, पण या या विषयावर जिल्हाध्यक्षाची काय प्रतिक्रिया येते हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकीकडे अंधश्रद्धा निर्मूलनवाले shyam manav यांना तिकडे बुवाबाजी, तिकडे काही कार्यक्रम हे करायला पाहिजेत की बुवा हे अंधश्रद्धा आहे, पण अंधश्रद्धेतला माणूस म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन माणूस माणूस हा जर राजकारणात येऊन जर अशा प्रकारच्या गोष्टी करत असतील तर हा लय मोठा विषय आहे. या साऱ्या गोष्टीच्या मागं नेमकं काय आहे काय नाही हे माहीत करून घ्यायला लागेल, कारण या विषयावर सारे इकडे अमर अचलपूर तालुक्यात अशा गोष्टी होत आहेत की राजू हे तर भलकंच झालं, अंधश्रद्धा निर्मूलनवाला माणूस एकदम राजकीय आरोप करून आला. तसंही मी आपण लोकसभेच्या वेळेस त्याचे कार्यक्रम पाहिलेच म्हणा की ते कोण्या पद्धतीनं कोण्या याचा विचार करत होते, प्रचार करत होते, त्याच्यानं लय मोठा फरकही पडला लय ठिकाणी लय ठिकाणी म्हणजे काँग्रेसचे खासदारही निवडून आल्या. या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेस जिल्हाध्यक्ष जे आहेत देशमुख याची प्रतिक्रिया अजून येणं बाकी आहे. बातमी तर माझ्या अर्धवट निघायला पाहिजे ना, पण मी सकाळच्या तारखेत या विषयावर जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे जे आहेत याची प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवणार. कसं आहे भाऊ, बातमी कोणती द्या तर पुरी द्या, कारण तेही विचार लागेल ना की बा हे तर बरोबर नाही आहे तुमचं, तुमचे तुमच्यावर अशा असा प्रकारचा आरोप होत आहे. पण त्याच्यासोबत बोलणं झाल्यावर त्याने हे सांगितलं की बुवा मी जरासा बाहेर आहो, पण नक्की मी तुम्हाला प्रतिक्रिया देतो. म्हणजे अचलपूरचं वातावरण आता डबल रंगत आहे काय, कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि तत्पूर्वी झालेला आरोप, बापा भल्ली मजा येणार आहे म्हटलं यावेळेस विधानसभा अचलपूरच्या निवडणुकीत.